चला, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या लाईव्हमध्ये. तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रेल्वे ग्रुप डीसाठी आपण तयारी करतोय. <coughs> तर रेल्वे ग्रुप डी सोबतच डब्ल्यू सी डी म्हणजेच महिला व बालकल्याण वि-, विभाग, महिला व बालकल्याण विकास विभाग, तसेच समाज कल्याण तसेच I C D S या सर्व परीक्षेसाठी ही सिरीज तुम्हाला उपयोगी पडणार आहे. तर Vijaypath Prabodhini पुणे यांच्या माध्यमातून R R B group D परीक्षा तसेच डब्ल्यू सी डी, समाज कल्याण, आदिवासी विभाग यासाठी आपण मोफत सिरीज चालू केली आहे. विषय आहे आपला सामान्य ज्ञान म्हणजेच जी एस जी के. आज आपला भाग क्रमांक अठरावा म्हणजे अठराव्या क्रमांकाचे लेक्चर आहे. याच्या आधीचे सर्व लेक्चर बघायचं असेल तर तुम्हाला Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलवर जाऊन लाईव्ह या सेक्शनमध्ये तुम्हाला सर्व लेक्चर्स बघता येतील. <clears throat> चला, रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच एन टी पी सी तसेच सर्व परीक्षेतील पी वाय क्यूच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या लेक्चर सिरीजमध्ये करत असतो. मार्गदर्शक आहेत sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक एस टी आय आहेत. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, ही तुमची सिरीज कंडक्ट करतो आहे. <coughs> पहिला प्रश्न बघण्याआधी सर्वांना एकच विनंती करतो की व्हिडिओवरती चॅनलवरती आले असाल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाका. काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबून सर्वांनी सबस्क्राईब करून टाका चॅनलला, कारण जोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करत नाही तोपर्यंत तुम्हाला कमेंटमध्ये प्रश्नाचं उत्तर देता येत नाही किंवा प्रेझेंटीचा पी टाकता येत नाही. त्यामुळे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये प्रेझेंटीचा पी टाकून टाक टाकून द्या. पहिला प्रश्न आहे, अवतल आरशाचा फोकस त्याच्या ध्रुवापासून सोळा सेंटीमीटर अंतरावर असतो. <coughs> त्यांच्या वक्रतेचे केंद्र खांबापासून रिकामी जागा अंतरावर असेल. हा प्रश्न तुम्हाला विचारला आहे. ऑप्शन क्रमांक एक सोळा सेंटीमीटर, ऑप्शन क्रमांक दोन बत्तीस सेंटीमीटर, ऑप्शन क्रमांक तीन आठ सेंटीमीटर, ऑप्शन क्रमांक चार चोवीस सेंटीमीटर. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, परंतु प्रश्नाचं उत्तर देण्याआधी तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे. चॅनल अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं आहे. चला लवकर फास्ट. <coughs> नमस्कार गणेश. प्रदीप वसंतराव तुपसनमुंदर सर, रेल्वे ग्रुप डीमध्ये पी ई टी सर्व पदासाठी आहे का? नाही, काही काही पदासाठी आहे फिजिकल. चला, गणेशचं उत्तर आलेलं आहे. चला, अभिमान आहे मला गणेशचा की गणेशनं एका सेकंदामध्ये उत्तर दिलाय. चला, परंतु गणेशराव तुमचं उत्तर चुकलेलं आहे. तर सोळाच्या दुप्पट येतो त्याचं, त्यामुळे उत्तर आहे बत्तीस सेंटीमीटर. ओके, प्रश्न क्रमांक दोन <clears throat> तुमच्यासमोर सादर करतोय.
जमिनीतून वनस्पतीच्या मुळांच्या पेशीपर्यंत पाणी आणि खनिज आयनांच्या हालचालीबाबत खालीलपैकी कोणता पर्याय योग्य आहे? आयन प्रथम निष्क्रिय वाहतुकीद्वारे आत प्रवेश करतात, नंतर सक्रिय वाहतुकीद्वारे पाणी प्रवेश करते. नंबर दोन, <coughs> आयन आणि पाणी एकत्र शोषले जातात. नंबर तीन, पाणी प्रथम प्रसाराद्वारे प्रवेश करते, त्यानंतर आयनाचे सक्रिय वाहतूक होते. नंबर चार, आयन प्रथम सक्रिय वाहतुकीद्वारे प्रवेश करतात, नंतर पाणी एकाग्रता ग्रेडियंटसह प्रवेश करते. <coughs> या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चला, सर्वात आधी सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. सर्वात आधी सर्वांनी व्हिडिओला क्लासला लाईक करून घ्या. त्यानंतर काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे, ते सबस्क्राईबचं बटन दाबून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रश्नाचे उत्तर देता येतील. शुभम महाले, स्वागत आहे तुमचं. <coughs> चला, तर प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, आयन प्रथम सक्रिय वाहतुकीद्वारे प्रवेश करत असतात, त्यानंतर पाणी एकाग्रता ग्रेडियंटद्वारे प्रवेश करते. जर कार्बन सी फोर जर कार्बन सी फोर तयार होईल, नंतर कार्बन आयनमधील इलेक्ट्रॉन आणि प्रोटॉनची संख्या अनुक्रमे होईल. किती होत असते प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन? सहा दहा, दोन चार, चार दोन, दहा सहा. <coughs> Thank you Ganesh. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, कार्बन सी फोर जो असतो, हा कार्बन सी फोर तयार झाल्यानंतर कार्बनमधील जे आयन आहेत त्याच्यामध्ये तुमचे इलेक्ट्रॉन्स असतात आणि प्रोटॉन्स सुद्धा असतात. तर तुम्हाला इलेक्ट्रॉन्सची संख्या विचारली आहे आणि प्रोटॉन्सची संख्या विचारलेली आहे. <coughs> तर बघा, <coughs> इलेक्ट्रॉन्सची संख्या होणार आहे मित्रांनो तुमची दहा आणि प्रोटॉन्सची संख्या होणार आहे सहा. त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार, दहा कॉमा सहा. प्रश्न क्रमांक चार तुमच्यासमोर ठेवतोय. भारत सरकारच्या भारत सरकारच्या अर्थसंकल्पातील प्राथमिक तूट कधी शून्य होते? जे सेंट्रल गव्हर्नमेंट असते, हे सेंट्रल गव्हर्नमेंट त्यांचा जो बजेट किंवा अर्थसंकल्प सादर करते त्यातील प्राथमिक तूट कधी शून्य होते हे तुम्हाला विचारलेलं आहे. <coughs> जेव्हा राजकोषीय तूट महसुली तुटी इतकी असते, जेव्हा महसुली तूट शून्य होते, जेव्हा निव्वळ व्याजाची देयके महसुली तूट सारखी असतात, जेव्हा राजकोषीय तूट व्याज देयकाच्या बरोबरीची असते. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. गणेश, जबरदस्त उत्तर दिलंयस, क्या बात है. ऑप्शन क्रमांक चार, जेव्हा राजकोषीय तूट व्याज देयकांच्या बरोबरीची असते. <coughs> प्रश्न क्रमांक पाच, फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये कोविड एकोणावीस महामारीचा सामना करण्यासाठी नॅनोमिशन प्रोजेक्ट अंतर्गत कोणत्या प्रकारचे अँटीव्हायरल मास्क विकसित केले जातील? ऑप्शन क्रमांक एक, non biodegradable antiviral face mask, biodegradable परंतु धुण्यायोग्य अँटीव्हायरल फेस मास्क, स्वयंजंतुनाशक non biodegradable face mask, copper base nanoparticle enveloped antiviral face mask. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चला, <coughs> क्या बात है गणेश, जबरदस्त. कोमलताई स्वागत आहे. तर ऑप्शन क्रमांक चार, copper based copper based nano particle unenveloped antiviral face mask. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणत्या खालीलपैकी कोणत्या रसायनामुळे ओझोनचा थर कमी होतो? खालीलपैकी कुठलं असं रसायन आहे की त्या रसायनामुळे ओझोनचा थर कमी होतो? Phosphorus pentoxide, methane, carbon tetrachloride, chlorofluorocarbons. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. जबरदस्त जबरदस्त गणेश, खूप जबरदस्त, क्या बात है. तर क्लोरोफ्लोरोकार्बन्स हे याचं उत्तर राहणार आहे, क्लोरोफ्लोरोकार्बन्स. <coughs> सातवा प्रश्न घेण्याआधी थोडी पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti board R R B group डीसाठी आपण एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा संच म्हणजेच हे पुस्तक लॉन्च केलेलं आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं एकमेव असं दर्जेदार हे पुस्तक आहे. गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित हे पुस्तक तयार केले गेलेलं आहे. पुस्तक प्रकाशित केलं आहे आमच्या विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी. लेखक आहेत विकास सिंदाळकर सर, sachin kurund सर जे की एस टी आहेत आणि पवन देशपांडे सर. हे पुस्तक जर तुम्हाला घरी ऑनलाईन बोलवायचं असेल मित्रांनो तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअपवरती तुम्हाला फक्त एक मेसेज टाकायचा आहे, घरपोच तुमच्या पुस्तक येऊन जाईल. प्रश्न क्रमांक सात तुमच्यासमोर प्रेझेंट करतोय. इलेक्ट्रॉ <coughs> इलेक्ट्राविषयी खालील विधाने विचारात घ्यायची आहेत. कुठलं विधान आहे? इलेक्ट्रिक मोटर स्प्लिंट रिंग वापरते. फ्लेमिंग फ्लेमिंगच्या उजव्या हाताच्या नियमाचा वापर करून मोटरच्या कॉईलवरील बलाची दिशा शोधता येते. वरीलपैकी बरोबर विधान तुम्हाला निवडायचं आहे. कुठले विधानं वरीलपैकी बरोबर आहेत? <coughs> फक्त बी, <coughs> फक्त ए, ए किंवा बी दोन्ही नाही, ए आणि बी दोन्ही, यापैकी तुम्हाला बरोबर उत्तर द्यायचं आहे. तर फक्त ए जे आहे हे तुमचं बरोबर आहे, इलेक्ट्रिक मोटार स्प्लिट रिंग वापरते, बी मात्र चुकीचं आहे. ठीक आहे, <coughs> चला प्रश्न क्रमांक आठ, सन एकोणावीसशे एकोणसाठमध्ये सन एकोणीसशे एकोणसाठमध्ये पंचायत राज व्यवस्था स्वीकारणारे पहिले राज्य कोणते? एकोणावीसशे एकोणसाठमध्ये एकोणावीसशे एकोणसाठमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था किंवा पंचायत राज हे स्वीकारणारं राज्य कुठलं? पहिलं पण हा, पहिले राज्य पहिले कोणते आहे? राजस्थान, कर्नाटक, ओडिसा, बिहार. <coughs> जबरदस्त जबरदस्त, क्या बात है. पहिलं राज्य विचारले, सर्वांना माहिती आहे. भारतातील राजस्थान हे असं पहिलं राज्य आहे की त्यानं पंचायत राज ही तिथं स्वीकारली आणि ती संपूर्ण भारतामध्ये नंतर मग लागू करण्यात आली किंवा स्वीकारण्यात आली. प्रोपेनमध्ये रिकामी जागा कार्बन आणि रिकामी जागा सक्रिय ग्रुप आहेत. प्रोपेनमध्ये किती कार्बन असतात? तीन, चार, तीन का चार? आणि त्याच्यामध्ये कुठला ग्रुप आहे? केटोन आहे, अल्डिहाइड आहे, केटोन आहे, अल्डिहाइड आहे, कुठला ग्रुप आहे? <coughs> क्या बात है धर्मपाल, गोकुल वसेकर स्वागत आहे. बघा मित्र हो, तुम्हाला प्रत्येक वेळे आम्ही लेक्चर देत असतो, हे फ्री देत असतो, त्यामुळे आमचा उत्साह वाढवण्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक करणे खूप गरजेचे आहे. जर तुम्ही अजूनही आपलं Vijaypath Prabodhini चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. यामुळे आमचा उत्साह नेहमी वाढत राहतो. ठीक आहे, चला तर ऑप्शन क्रमांक एक हे तुमचं उत्तर असणार आहे. तीन कार्बन असतात प्रोपेनमध्ये आणि त्याच्यामध्ये केटोन असते, केटोन. ठीक आहे, चला <coughs> प्रश्न क्रमांक दहा, मानवी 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 आहाराच्या कालव्याची आकृती खाली दिली आहे. मानवी आहाराच्या कालव्याची आकृती खाली दिली आहे, यावर आधारित योग्य जुळवणी तुम्हाला असलेला पर्याय निवडायचा आहे. आता हे मानवी आहाराचं जे आरोग्य आहे, ओके, या थ्रू तुमचं काय जाते, आतमध्ये अन्न जाते किंवा अन्न नलिका आहे, ह्या इंटेस्टाईन लहान आतडे असतील, याच्या थ्रू तुम्हाला जोड्या जुडवायच्या आहेत. ओके, <coughs> बघा स्तंभ ए दिलेला आहे, स्तंभ दोन दिलेला आहे. स्तंभ ए मध्ये दिला आहे ए बी सी डी, स्तंभ दोन मध्ये एक दिलाय अंकुर. ओके, त्याच्यानंतर भोजन से जल का आवेशन करते हैं. नंबर दोन, लंबाई जंतुओं द्वारा खाए जाने वाले भोजन पर निर्भर करती है. नंबर तीन, वसा के पायसीकरण में सशक्त होता है. नंबर चार, पचन नहीं होता है. <coughs> तुम्हाला हे जोड्या जुडवायचे आहेत. हा तुम्हाला इथं ए दिलेला आहे, ओके, हा तुम्हाला इथं बी दिलेला आहे, हा तुम्हाला इथं सी दिलेला आहे आणि हा तुम्हाला इथं डी दिलेला आहे. तर तुम्हाला ए सोबत जोड्या जुळवायचं आहे, बी सोबत जोडी जुळवायची आहे, सी सोबत दो-, जोडी जुळवायची आहे, डी सोबत जोडी जुळवायची आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. यस, जबरदस्त. तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे तीन. एचं चार म्हणजे एला तुमचं काय येईल, पाचन नाही होत आहे. ओके, इथं पाचन नाही होत आहे. ठीक आहे, बी मध्ये काय येईल तुमचं, ए मध्ये जर चार आलं तर बी मध्ये फर्स्ट येईल, लंबाई जंतुओं द्वारा खाए जाने वाले भोजन निर्भर होती है, बीचं. ठीक आहे, त्यामुळे ऑप्शन तीन हे तुमचं उत्तर येणार आहे. चलो <coughs> प्रश्न क्रमांक अकरा, परतीच्या मान्सूनमध्ये भारतातील कोणत्या राज्यात हिवाळ्यात पाऊस पडतो? परतीचा मान्सून तुम्हाला माहिती असेल तर त्या परतीच्या मान्सूनद्वारे भारतामधील असं कुठले राज्य आहे की त्याच्यामध्ये पाऊस पडतो? तामिळनाडू, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल, गुजरात. कुठल्या राज्यामध्ये पाऊस पडतो? तर तुम्हाला माहीत असेल तामिळनाडू हे असं राज्य आहे की त्या राज्यामध्ये परतीच्या पावसामुळे पाऊस पडतो, त्यामुळेच तामिळनाडू तामिळनाडूमध्ये बनाना केळीची शेतीसुद्धा केली जाते. <coughs> सॉरी. खालीलपैकी कोणती नियामक संस्था भारतात नोट जारी करणारे एकमेव प्राधिकरण आहे? भारतीय लघुउद्योग विकास bank, Securities and Exchange Board of India, Reserve Bank of India, भारतीय विमा विना नियामक आणि विकास प्राधिकरण. भारतातील अशी कुठली कंपनी आहे की जी नोटा तयार करते हे तुम्हाला या प्रश्नामध्ये विचारलंय. अगदी सोपा असा प्रश्न आहे, अगदी सोपा असा प्रश्न आहे. <clears throat> या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा भारतामध्ये एकच आहे, भारतामध्ये जी आर बी आय आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, हीच तुमची नोटा आणि पैसे बनवत असते किंवा छापत असते किंवा प्रिंट करत असते. त्यामुळे उत्तर क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तेरा, वरील अभिक्रिया घडवून येण्यासाठी योग्य परिस्थिती काय आहे? वरील जर अभिक्रिया किंवा रिॲक्शन घडून यायची असेल तर योग्य परिस्थिती म्हणजे कंडिशन काय आहे? उष्मा प्लस दाब, सूर्यप्रकाश, उष्णता, सूर्यप्रकाश प्लस दाब. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. चला, मनगटे समाधान, लावंडजी स्वागत आहे. बघा सूर्यप्रकाश हा आवश्यक आहे ही रिॲक्शन घडून येण्यासाठी, त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक चौदा, भारता भारत देशाचा भारत देशाचा सर्वोच्च कार्यकारी अधिकारी कोण? कार्यकारी अधिकारी म्हणजे एक्झिक्युटिव्ह ऑफिसर.
एक्झिक्युटिव्ह ऑफिसर कोण आहे? Executive sorry officer of India कोण विचारलंय पण? Highest highest executive officer of India, सर्वोच्च, किंवा त्याला असं म्हणू शकता तुम्ही supreme supreme executive officer of India कोण आहे? हा प्रश्न जर तुम्हाला विचारला तर त्याचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. राष्ट्रपती, लोकसभा अध्यक्ष, उपाध्यक्ष, पंतप्रधान. तर बघा तुम्हाला माहिती असायला पाहिजे कार्यकारी आणि वास्तवकारी. <clears throat> तर बघा वास्तवकारी वास्तवकारी अधिकारी कोण आहे? वास्तवकारी अधिकारी पण कोण? सर्वोच्च सर्वोच्च वास्तवकारी अधिकारी आहे पंतप्रधान. पंतप्रधान हा सर्वोच्च वास्तवकारी आहे. आणि सर्वोच्च कार्यकारी तुम्हाला विचारलं त्याचं उत्तर येईल राष्ट्रपती. राष्ट्रपती हे त्याचं उत्तर यायला पाहिजे, प्रेसिडेंट. ओके, चलो मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्या Vijaypath Prabodhini या चॅनलवरती ही लेक्चर सिरीज बघत आहे आणि अजूनही व्हिडिओ लाईक केला नसेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. काळ्या कलरचं बटन आहे खाली, ते बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब केलं गेलं पाहिजे, कारण चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रश्नाचे उत्तरं देता येतात, जेणेकरून तुमचं नॉलेज वाढत असते. बरोबर आहे. गोकी गोकुल वसेकर स्वागत आहे. यस गणेश. <coughs> पंधरावा प्रश्न आहे, भारतीय संविधानात अकरावे मूलभूत कर्तव्य कोणत्या वर्षी समाविष्ट करण्यात आलं? दोन हजार चार, अठ्ठ्याण्णव, दोन हजार दोन, दोन हजार बारा. कुठल्या वर्षी अकरावं मूलभूत कर्तव्य हे याच्यामध्ये ॲड करण्यात आलं आहे? आत्ताच हे तुम्हाला रिसेंटली ॲड करण्यात आलं असेल कदाचित, त्यामुळे त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता यायला पाहिजे. बरेचसे जण उत्तर एक देतील, परंतु थोडासा तुम्हाला मूलभूत कर्तव्य आणि मूलभूत अधिकार याच्यामध्ये कन्फ्यूज करू नका. तुम्हाला मूलभूत कर्तव्य विचारलंय, ओके, त्यामुळे उत्तर येईल तुमचं ऑप्शन क्रमांक तीन, दोन हजार दोनमध्ये अकरावं मूलभूत कर्तव्य. ओके, आणि अधिकार केव्हा झाला ते पण तुम्हाला माहिती आहे. चला <coughs> ओके, चलो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात, कारण त्यांच्या माध्यमातून आपल्याला R R B group डीसाठी मोफत अशी टेस्ट सिरीज, सॉरी मोफत अशी जी केची सिरीज मिळते. आणि sachin kurund सर यांचे Vijaypath Prabodhini, Vijaypath पब्लिकेशन यांची पुस्तकं विकत घ्यायची असतील तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. आज रात्री अकरा पी एम वाजता सुद्धा तुमचं एक लेक्चर होणार आहे, जे की पंधरा क्वेश्चनचं लेक्चर पंधरा मिनिटाचं असणार आहे. आजचं लेक्चर जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लेक्चरला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिलेलं काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात पुन्हा रात्री अकरा वाजता. गुड नाईट, शुभरात्री.